तुमची सुरुवातीची कंपनीची ग्रोथ आणि आत्ताचा एकूण टर्नओव्हर आता काय सांगू शकाल त्याच्याबद्दल? सुरुवात कशी आणि आत्ताचा एकूण?
सुरुवात तर ठीक आहे, आता 2000 कोंबड्या होत्या महिन्याला. आज महिन्याला साधारणतः एक 32 ते 40 लाखापर्यंत आमची महिन्याची प्लेसमेंट आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये 2200 शेतकरी आहेत आणि त्यामध्ये आमच्याकडनं साधारणतः म्हणजे 22 ब्रँचेस आहेत आणि इंटू 2 किलो एवढं चिकन विकलं जातं. दर आठवड्याला 1500 टन साधारणतः चिकन आम्ही विकतो.
बरं.
हिवाळ्यामध्ये ते 1800 ते 2000 टनापर्यंत जातं दर आठवड्याला.
दर आठवड्याला?
आणि लोकं खातात. गुजरात आमचं सगळ्यात मोठं मार्केट आहे. आम्हाला महाराष्ट्रातलं गुजरातमध्ये कसं काय तुमचं काम?
हां, मी आता तो माझा प्रश्न पुढचा होता.
अहो, गुजरातमध्ये मजूर आहेत, इंडस्ट्रीज आहेत, मजुराला डेली पैसे मिळतात, तो डेली स्पेंड करतो आणि तो चिकन खातो.
अच्छा.
त्याच्यामुळं गुजरातमध्ये चिकनचं कन्झम्पशन स्पेशली एव्ही ब्रॉयलरचं, आता जे साऊथ गुजरात आहे, साऊथ गुजरातमध्ये 8-9 कंपन्या आहेत.
बरं.
एव्ही ब्रॉयलरचा शेअर 65% आहे आणि बाकीच्या 35%मध्ये तिथल्या 5-6 कंपन्या आहेत, इन्क्लुडिंग मोठ्या कंपन्यासुद्धा.
बरं.
तर तिथं आमचं एक मार्केट आहे, आमच्या बर्डला एक डिमांड आहे आणि आमचं तिथं ग्रोथ चांगली आहे, पीपल लाईक देम.
अच्छा. आता अनेक ठिकाणी आपल्याला जे समजा बारामती ॲग्रो म्हणा किंवा वेंकीज म्हणा, त्यांच्या आम्हाला स्टॉल वगैरे दिसतात, मॉलमध्ये वगैरे दिसतात. तुमचं तसं काय आहे का?
आम्ही अजून तसं नाही, आम्ही आपलं चुपचाप काम करतो. बोर्ड जरी त्यांचा असेल तर चिकन आमचं असतं.
बरं बरं बरं.
पण बुचर जो आहे ना, बुचरला आमच्या कोंबडीमध्ये 10 रुपयाचा फायदा आहे.
बरं.
त्याचं कारण असं आहे, कोणाच्याही बर्डपेक्षा समजा एक 2200 ग्रामची कोंबडी किंवा 2.5 किलोची कोंबडी जर कापली तर तिच्यामध्ये आमच्या कोंबडीत 60 ते 70 ग्राम मटण त्याला जास्त मिळतं.
हो. बरं.
त्याने 100 पक्षी विकत घेतले तर त्याला एका कोंबडीमागं 60-70 ग्रॅम म्हणजे आज 250 रुपये किलो जर विकत असेल तर 25 सख 150, 15 रुपयाचं त्याला बेनिफिट आहे. त्यातले 2 रुपये तो आम्हाला 4 रुपये जास्त देत असेल एका कोंबडीला, 1-1.5 रुपया म्हटलं. आमच्या कोंबडीचं समजा आज चांदवडवरनं किंवा नाशिकमधनं मुंबईला किंवा सुरतला गेली, बाकी लोकांचं 5% श्रिंकेज येतं, ट्रान्झिट लॉस.
बरोबर बरोबर.
आमचा तो 4% येतो. म्हणजे जर त्याने 5 टन माल जर एका गाडीत भरून गेला तो 5000 किलोमध्ये त्यांचं 250 किलो आलं तर आमचं 200च किलो येतं. हे ट्रेडर्स सांगतात आम्हाला.
कशामुळे पण तुम्ही लॉस हा कमी करता?
आमच्या बर्डची क्वालिटी तशी आहे ना. आमचा बर्ड जो आहे त्याचं रिटेन्शन पॉवर चांगली आहे, हे लॉस होत नाही, वॉटर लॉस होत नाही, त्यातनं कमी होतो, वाटेवर काय ब्रीड कॅरेक्टरिस्टिक आहे ते. आणि त्यामुळे तो 50 किलो म्हणजे जर 100 रुपयाने म्हटलं तर 5000 रुपयाचं बेनिफिट आहे, त्या 5000 रुपयाचं डिझेल सुटतं. त्याच्यामुळं माझ्याकडे सगळ्यात पहिली बुकिंग आज माझ्या कंपनीत येतं. कोणापेक्षा 1-2 रुपये आम्ही जास्त विकतो आणि ग्राहकाची पसंती आहे, त्याला 100 कोंबड्या विकून त्याचं घर चालवायचं आहे, तेव्हा त्याला जर ते कोंबडीमागे 10 रुपये दिसले तर 100 कोंबडीत त्याला 1000 रुपये असतात. त्याच्यामुळे तो बुचर आमच्या मागे आहेत. कस्टमर दुसरं जर चिकन गेलं तर कस्टमर त्याचा ओरडतो की नाही, या चिकन में कुछ फरक आ गया.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.